गुड मॉर्निंग मित्रांनो. आत्ता बघा पावणे दहा वाजलेला आहे. मी सकाळी साडेचार पावणे पाचला आंघोळ केले आणि त्याच्यानंतर जे आजी हसती या जे झोपले मी, तर आत्ता नऊ सव्वा नऊला उठले, परत तोंड धुतले नावरले. तर बघा आजीचं बघा कुरड्याचं चाललं होतं, कुरड्या आजी करायला लागली खाटावर. एकटीनेच सगळं हटलं, सगळं केलं आणि एकटीच करायला लागली.
हा लाव.
<laughs> तर बघा चालले कुरड्या, दाखवते तुम्हाला. हे बघा,
लांब जाते आमच्या कुरड्या.
हा लांब जातील तुमच्या कुरड्या. एकटीच कुकरमध्ये केले, कारण परत माणसं लागतात पातेल्यात वगैरे करायला, तर कोणाला बोलवायचं, त्यापेक्षा म्हटले मी माझे एकटी करते म्हटले. बघा आणि इथं कुरड्या केल्यात. हे बघा, हा ग बघा दीदीचं चाललंय मेकअप. या साईडला पण बांधकाम चालू झालेलं आहे
ते आता गेलेलं खिडकीवाला आहे.
आता. म्हणजे इथं ना खूप घर, काय बोललाय?
ते आता गेलेलं खिडकीवाला आहे.
हा बघितलं मी आज, बघत ना खिडकीचं माप घ्यायला लावलंय. तर इथं पण बांधकाम होणार आहे बघा, खड्डा वगैरे करून सगळं नाही का. खूप घरांचे आता पुढं पण तिकडे घर खूप झालेले आहेत. हम्म कसं वाटतं वातावरण इकडचं सांगा मला कमेंटमध्ये. हे बघा मित्रांनो, चहा केलाय मी सकाळचा. सकाळचा चहा तो वेगळा, हा दुधाचा चहा वेगळा.
सकाळचा काळा चहा पितो आम्ही.
हम्म हे बघा,
दीदी कशी बसली.
चाळायचं चाललंय.
हे बघा आजी त्यांना घरात बाजरी दिले मला दोन किलो बघा या आजीने, आणि ते पण चाळून बिळून बघा नीट करून.
हे आजीने.
<laughs>
हे नको दादा. मी म्हणले असते, मी नसते त्याला, मी सारखं त्याला म्हणले असते पैसे नाही दिले रे, पैसे नाही दिले रे.
तिकडं काय ध्यानात राहत नाही का त्यांच्या.
हा गणू काय मग निवांत आहे का? नाही होय.
बघितलं की इथलं वातावरण कसं आहे आमच्या इथलं.
मग तेच का तेच काढायचं.
सगळे
गोले कुठे गोले कुठे गोले कुठे उभं राहिला.
आले का नाही मी गावाला? बघा बरं.
हे बघ, पडला त्याच्या डोक्याला लागलं.
दीदी आपल्या चार भांडे घासायला लागली चहाचे.
लागलं. ते गोण्यांवरून उडी मारली लागली. कशाला उड्या मार.
ए काय झालं बोलू?
पडला.
सारखंच पडत असतो.
मग तिथं नाचत होता.
जेवणाची तयारी सुरू आहे. मम्मीचं चाललंय आमटी भातच करणार नाही आज, तर आमटी भात करते मम्मी. टाकलं सगळीकडं पसारा पसारा झालाय. एक मांडणी आणायला पाहिजे म्हणजे पसारा जागेवर राहील. इथं आमटी करायची तयारी सुरू आहे.
आमचे झाले ऑलमोस्ट.
भात लावायचंय, तांदूळ घेतोय.
हे बघा उसाचा रस आणले आम्ही. हे बर्फ टाकायला लागले आता मी. हे कुठं गेला छोटा बर्फ. मित्रांनो अजिबात इथं गरम होत नाही, काय नाही काय नाही. मी आमटी भात केलं मस्तपैकी, उसाचा रस आणले, पाहू शकता तुम्ही. हे बघा आमटी भात भरपूर केले. भरपूर का केले <laughs> जरा आजूबाजूंना पण नाही का या म्हटलं जेवायला. तर जेवायला बसले की नाही का जरा लागलं जास्त म्हणून केलं. आपल्याला कसं माणसात राहायची सवय, त्यामुळं कसं माणसं धरून राहिलेलं परवडतं आपल्याला. त्यामुळं
सातशे रुपये एक ते म्हणलं. म्हणलं तुमचं मिशन आहे म्हणलं, माझा का म्हणलं मला बोजा घेऊन पाठवता की माझा साठ रुपयाला कोणता आहे
प्लेन करायला लागलोय इकडचं इथपर्यंत, हे खांबापर्यंत दीदी बसली तिथपर्यंत. इकडे झाडं लावायला जागा ठेवणार आहे.
असं माझा साठ रुपये लागतो, साठ रुपयाला.
हे बघा
मग मी काय करतो, हा जे शेतकरी यंत्राने मारलं का परत ते आपल्याकडे आला का चार्ज वाढून.
मागची साईड साईड आहे तिथं खूप म्हणजे खूप झाडं असं आलं बघा, ते कापायचं चाललंय. आणि रात्रीचं खूप असा आवाज येतो ना म्हणून चाललंय, नाही तर नव्हतं कापणार आम्ही. खूप म्हणजे खूप आवाज येतो म्हणून तो कापणार चाललंय बघा. तिथे कापलं पप्पाने आता ते तिथे कापायचंय.
एवढे हे काढले ह्यांनी इथलं गचपण. बघा हे कापलं इथलं.
कोण आलंय? कोणतरी आलंय बघ तिथं.
ओ कोण आहे?
पोरं.
हा बघा एवढं काढलं, अजून ते तिकडं काढलं बघा एवढं. हे इकडं काय पोर काय क्रिकेट खेळतात का?
व्हॉलीबॉल.
व्हॉलीबॉल खेळतात का? अच्छा. लाईटीचं काम चालू आहे इथं.
इथे येऊ का? गोरी चालू आहे.
ती वायर पायपा खात द्यायचं आणि ती वायर बाहेर बाहेर वाजायची.
पेटलंय वनवा, म्हणजे हेच लोकांनी शेताला आग लावले सगळं.
शेताला आग लाव.
पार तिथपर्यंत लावलं होतं बरं का, तिकडचं आता विजलंय. मी नाही काढले कारण व्हिडिओ काढायचा होता, पण घरातले काम चालू होते. अंधार पडले बघा जरा, कसं वातावरण झालं इथलं बघा. घरात चाललंय लाइटिंगचं काम आणि हे सगळा कोबा झाला हे बघा.
अजून बाकी नाही झालं.
अजून थोडा बाकी आहे त्या साईडचा. तर हे लाईटीचं बोर्ड बसवायचं चाललंय. चला घरात.
बोर चालू झाला का?
मम्मी, पाणी आलंय.
पाणी आलंय का? बोर चालू झालता. <laughs>
एक
चला मग तोंड हातपाय धुते. सात वाजत आले, आज काहीच नाही अजून, कुटाणा चालूच झाले. दोन दिवस झाले पण कामच चालू आहे. पाणी घ्यायला कुठं आलोय आम्ही. ऑनलाईन केलं दहा रुपये आणि पाणी घेतोय.